नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर आपले स्वागत आहे. बघू शकता आपली आज उद्या पोळा आहे. आज खांडेमाळणीचं खानमाळणीचा दिवस आहे. आपण हे संध्याकाळच्या टायमाला बैलाची खानमळणी करत करत असतो. प्रत्येक शेतकरी का बारा महिने ह्यो बैल आपल्या शेतामध्ये राबतो, त्याच्याविषयी एक कृतज्ञता म्हणून आपण त्याच्या आदल्या दिवशी त्याला पोळ्याच्या पहिल्या दिवशी त्याला आपण सकाळी आंघोळ घालून आपण दोन तीन दिवस त्याला कोणत्याच आवताला मशागतीला झुपीत नाही आणि त्याची संध्याकाळच्या टायमाला त्याला नैवेद्य देऊन बाजरीच्या गव्हाच्या याचा नैवेद्य देऊन त्याच्या खांद्याला हळद, दूध आणि शिंगाला तेल लावून संध्याकाळी आपण त्याची दिव्यानं औक्षण करत राहतो. ही एक आपली कृतज्ञता म्हणून आपण हे करत असतो आणि त्याला आपण निवद पण देतो आणि दोन दिवस आपण त्याला कोणत्याही अवताला बैलगाडीला झुपत नाही. हे बघू शकता आता संध्याकाळची वेळ आहे. आपण हे आपले बैल आहे याची खांदेमळणी करत आहोत आणि आता उद्या आपण याला सकाळी सजून हे बैल गावामध्ये आणून पोळ्याला नेणार आहोत. तसंच आपलं एक छोटं वासरू पण आहे, आपण त्याची बी पूजा करत आहोत, कारण तो बी उद्या चालून बैलच होणार आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि लाईक करायला पण विसरू नका आणि तसेच कमेंटसुद्धा करा. धन्यवाद.